नमस्कार मंडळी, मागील भागात आपण पाहिला पट्टा किल्ला उर्फ विश्रामगड. येथूनच चार किलोमीटर अंतरावर असलेला आपण बघणार आहोत आज बितनगड. याला बितिंगा असं देखील म्हणतात. चला तर मग सुरुवात करूया आपला प्रवास. तर मित्रांनो, येथून आपण म्हैसवळण घाटाच्या अगदी वरती आलो की सर्वात प्रथम आपण विश्रामगड उर्फ पट्टा किल्ला करतो आणि तिथून परत निघताना म्हैसवळण घाटाच्या अगदी मध्यभागी येतो, ज्या ठिकाणी दोन रस्ते आपल्याला बघायला मिळतात, एक विश्रामगडाकडे आणि तिथूनच आपण आता उजव्या बाजूने निघालेलो आहोत. बघा, इथं आपण टर्न दिसतोय, या उजव्या बाजूने आपण आता निघालेलो आहोत बितिंगा म्हणजेच बितनगडाकडे. बितिंगा गावाकडे जाणारा रस्ता निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण नटलेला आहे. चला तर मित्रांनो, याचा आपण थोडा आनंद घेऊया. म्हैसवळण घाटाच्या माथ्यावरून साधारणपणे पंचवीस मिनिटामध्ये आपण बितिंगा या गावामध्ये पोहोचतो. येथील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊन आपण बितिंगा गावातून पुढे पट्टा किल्ला, त्यानंतर दारणा धरण याचं सुंदर दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. डोंगराच्या पायथ्याला वसलेलं बितिंगा हे छोटंसं गाव चाळीस उंबऱ्यांचं आणि इथूनच समोर दिसतोय तो आहे बितनगड. याला बितिंगा असं देखील म्हणतात. अमास सेवा ग्रुप मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने येथील काही कुटुंबांना खाऊचं वाटप करून, आवश्यक किराण्याचं वाटप करून आम्ही निघालो पुढे बितिंगाच्या सफरीसाठी. हा किल्ला एवढा प्रसिद्ध नाही, पण ट्रेकिंग आणि इतिहासप्रेमींसाठी हा एकदम हिडन जेम आहे. चला तर मग सुरुवात करूया आपला आजचा प्रवास.
इकडे गवतामध्ये काहीतरी देव आहे मित्रांनो. बघूया आपण आता इकडनं. एक छोटीशी शिळा आहे इथं, आपण बघू शकता या ठिकाणी. आणि एक छोटासा स्तंभ देखील मित्रांनो. हम्म आणि इथूनच पुढे अगदी जंगलातनं हा जो काही रस्ता आहे मित्रांनो, हा रस्ता जातोय. आणि इथून पुढे आपण आता बितिंग्याचा जो काही ट्रेक आहे हा ट्रेक सुरू करणार आहे. रहदारी खूपच कमी असेल मित्रांनो इकडे, म्हणून आपण या ठिकाणी ही वाट बघू शकता. अगदी जंगलातनं वाट काढत काढत आपल्याला इकडे पुढे यावं लागतंय. तोपर्यंत बघत राहा मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो अगदी आपण आता या बितिंगाच्या पश्चिम बाजूला आलेलो आहोत, अगदी जंगल ट्रेक करून. आणि पश्चिम बाजूने आपल्याला पाठीमागे बघू शकता आपण अगदी पांढरे शुभ्र बघा हे साथीदार या ठिकाणी चढतायत. इकडनं अगदी स्ट्रेट वरती जाण्यासाठी वाट आहे मित्रांनो. चला तर मग जाऊया आपण.
किल्ल्याची चढाई थोडीशी कठीण आहे, पण आजूबाजूचे निसर्ग दृश्य इतके सुंदर आहे की थकवा जाणवत नाही. घनदाट जंगल, पक्ष्यांचे आवाज आणि स्वच्छ हवा, ट्रेकिंगसाठी एकदम परफेक्ट असं ठिकाण.
आणि दुपारची खिचडी खाऊन आता हे बघा चढाई आपण या ठिकाणी बघू शकता.
गिअर टाकायचं करून राहिलो.
हा हा घेर टाकू राहिलेले आहेत, पहिला स्पेशल घेर. हा आणि इकडे आमचे हे भोये सर छान असा व्हिडिओ
शूट करतायत.
शूट करतायत. नागमोडी वळणाची वाट आहे मित्रांनो या केगदांच्या बाजूने.
काय थोडं राहिलं आता, थोडा स्टेप राहिली. वरती आपल्याला कातळ कोरीव पायऱ्या दिसत आहे, रेलिंग पण लावलेली दिसते. तर मित्रांनो आपण आता मध्यापर्यंत आलेलो आहोत आणि येथून आपल्याला रेलिंग सुरू झालेली आहे आणि कातळ कोरीव पायऱ्या देखील आपल्याला या ठिकाणी सुरू झालेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता आपण कातळ कोरीव पायऱ्या सुरू झाले आणि आमचे एक मावळे थकलेले ते आता या ठिकाणी थांबताय. तोपर्यंत आपण चला गड सर करून येऊया. कुठं आहे गोवा? इकडे इकडे गोवा आहे का? हा बरोबर. तर मित्रांनो इथं एक खाली गुहा आहे, पण त्या ठिकाणी भरपूर गवत वाढलेलं आहे, त्यामुळे आपण जास्त जोखीम या ठिकाणी घेत नाहीये. इथून आता आपण पुढे जाणारच आहोत आणि अतिशय नवीन असा गड आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. पट्टा किल्ला करत असताना चार किलोमीटर अलीकडे अगदी बितिंगा नावाचं गाव आहे छोटंसं, त्या ठिकाणी आल्यानंतर आपण हा किल्ला जरूर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. चला तोपर्यंत आपण पुढे जाऊया. चला.
आम्ही हात टेकून चढतोय. हात टेकून चढतोय.
मी धरायला ते पण येऊ दे. खडी चढण, अतिशय खडी चढण आहे. या ठिकाणी खोबण्या कोरलेले आहेत मित्रांनो, आपण बघू शकता. या ठिकाणी खोबणी आहे.
चढायला त्रास नाही, उतरायला त्रास होतो.
अतिशय जबरदस्त पायऱ्या आणि जबरदस्त नजारा देखील आपल्याला या ठिकाणाहून बघायला मिळतोय. आपण समोर जर पाहिलं अगदी पवनचक्की आणि पट्टा किल्ला, औंढा किल्ला. इकडे पाहिलं तर आपण दारणा धरण आणि ही थरारक अशी चढाई आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. थोडा अंतर राहिलेलं आहे आता सबमिट करण्यासाठी. पाच दहा मिनिटामध्ये आपण आता वरती पोहोचणारच आहोत मित्रांनो. जवळपास हो क्षणभर विश्रांती चालली इकडे आणि किल्ल्याचा पाऊण भाग चढून आल्यानंतर आपण या ठिकाणी सुंदर अशी लेणी बघू शकतो मित्रांनो. अगदी पट्टा किल्ल्यावर बघतोय आपण त्याच प्रकारची ही सुंदर अशी लेणी दोन खांबांवर तोलून धरण्यात आलेली ही लेणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
मग ऑक्सिजन टाक.
येथील लेणी पाहून झाली मित्रांनो आणि आता पुढे निघालेलो आहोत. इकडे देखील अगदी छोट्या छोट्या अगदी एक एक फुटाच्या पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि अगदी दोन पाच मिनिटात आपण गडाच्या माथ्यावरती या ठिकाणी पोहोचतोय मित्रांनो. कदाचित आपण गडाच्या माथ्यावरती आलेलोच आहोत मित्रांनो या ठिकाणी. आणि एकंदरीत येथील व्यापारी मार्गावरती या घाटावरती आणि पट्टा किल्ल्याच्या संरक्षणार्थ हा टेहळणी किल्ला असावा असा अंदाज आपण या ठिकाणी करू शकतो. इकडनं तळ कोकणाचं दर्शन होतंय मित्रांनो आपल्याला.
आणि वरती आल्यानंतर बहुतेक पाऊस पण आलेला आहे मित्रांनो. या पावसाचा देखील आपण आनंद आज या ठिकाणी घेणार आहोत. अतिशय सुंदर अशी आजची ही जी काही वर्षा सहल आहे, ही वर्षा सहल या ठिकाणी झालेली मित्रांनो. आणि व्हिडिओ करून घ्या त्याचा, मला पण टाकून द्या. आणि इथं वरती आल्यानंतर पाण्याची दोन टाके आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि या ठिकाणी या ठिकाणी पाहू शकता आपण अतिशय सुंदर असं शूटिंग चाललेलं आहे.
इकडे पण आहे लाकडाच्या वर बघा ना, इकडे बरं आहे ना. हा इकडे काय बघा ना, आहे का बसा.
आणि त्यांनी जी शूटिंग केली ती मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तो मित्रांनो तुम्ही बघत राहा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक आणि पुढील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
हा इकडे पावसाळा आहे. चांगलं तेवढे आहे ना, पाच सौ आहे का?
आणि मित्रांनो बघा, इथं ही अतिशय दुर्मिळ अशी तोफ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि ती या तलावामध्ये सापडलेली असं एकंदरीत येथील गावकरी सांगतात. आणि येथून आपण अगदी टप्प्यामध्ये पाहिलं तर समोर आपल्याला पट्टा किल्ल्याचं दर्शन होतंय मित्रांनो. समोर बघू शकता आपण पट्टा किल्ला. म्हणजे एकंदरच पट्टा किल्ल्याच्या संरक्षणार्थ हा किल्ला या ठिकाणी तयार करण्यात आला असावा असा अंदाज आपण या ठिकाणी करू शकतो. आणि याच्याच उजव्या बाजूने आपण आता गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती या ठिकाणी पोहोचत आहोत मित्रांनो. ज्वारी आहे का? हा, काय
ज्वारी आहे हो.
काय घोस नावाचं गवत आहे का? हा, तर मित्रांनो हे बघा, अगदी ज्वारीसारखं गवत दिसतंय वरती, पण हे घोस नावाचं गवत आहे. अगदी ज्वारीची ताटं असतात तसं मोठं हे गवत आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि जरा जपून ते आपल्या हाताला कापू शकतं मित्रांनो. आणि बाकीच्या ना
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
खूपच छान, एकदमच भारी वाटलंय. काहीतरी नवीन, हा नवीन काहीतरी पाहायला मिळालं आणि पाऊस पण आलेला आहे. वर्षा सहलीचा आनंद द्विगुणित झालेला आहे या ठिकाणी.
आणि आता आपण किल्ल्यावर आलेलो आहोत.
हा हा सांगा.
हे इथं
हा तुम्ही सांगा म्हणजे मी डायरेक्शन करतो. हा परत एकदा, परत एकदा, रिटेक रिटेक.
ते झालं ना आता.
हा हा
रिटेकला ते बसते.
चला, रिटेकचा दम संपलेला आहे, परंतु आपण बितनगड किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकता. नमस्कार शिवभक्त हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यमशीलता या गुणाचे स्मरण करा. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.
हर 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 हर
महादेव. अंतिम समिट काही सेकंद बाकी आहे मित्रांनो, आणि वरती ध्वजस्तंभ देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
आत्ता आपण आलो आहोत बितनगडाच्या माथ्यावर. किल्ल्याची उंची सुमारे तीन हजार पाचशे फूट आहे. इथं एक मोठं चौथऱ्यासारखं पठार आहे. वरून दिसणाऱ्या डोंगर रांगा आणि हिरवाई एकदम अफलातून आहे मित्रांनो. इथे प्राचीन अवशेष, पाण्याच्या टाक्या आणि काही गुहा देखील आपण पाहिलेल्या आहेत. किल्ल्यावरून दिसणारा निसर्ग म्हणजे एक अप्रतिम अनुभव. विशेषतः पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात इथे आलात तर ढगांमध्ये चालतोय असं वाटतोय. तर मित्रांनो, आपण या ठिकाणाहून पाहू शकता हा बितनगडावरील माथा आणि येथून दिसणारं अप्रतिम सह्याद्रीचं सौंदर्य.
तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अतिशय जबरदस्त, फुल मजा, मस्ती, धमाल. तर शेवटपर्यंत तुम्ही जर आला असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा आणि पुढील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह नव्या ठिकाणी. तोपर्यंत राम राम. राम राम.